आहे आणि याचाच फायदा व्यापारी आणि बाजार समिती घेते. एम एस पी जाहीर केली आठ हजार, पण वास्तवात मात्र अजून हमीभाव केंद्र सुरू नाही. तुमच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू असा. नमस्कार, मी Nilesh Narkhede. आपल्यासमोर येण्याचं कारण की काल स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकऱ्यांच्या वतीनं मलकापूर बाजार समिती येथे डफळे वाजवून आपण यांना जागृत करण्याचं काम केलेलं आहे. आता बऱ्याच दिवसापासून बाजार समितीमध्ये तुरीची आवक हे वाढलेली आहे आणि याचाच फायदा व्यापारी आणि बाजार समिती घेते. शेतकऱ्याची लूट हे या बाजार समितीत वारंवार होत असते, पण सरकार हे झोपेचं सोंग घेते. एम एस पी जाहीर केली आठ हजार, पण वास्तवात मात्र अजून हमीभाव केंद्र सुरू नाही. मग हमीभाव केंद्र सुरू तरी कधी करसान? म्हणजे शेतकऱ्याचा माल व्यापाऱ्याच्या घरात गेल्यावर व्यापारी हमीभाव हमीभाव केंद्रावर व्याप माल विकणार आणि याचं कमिशन तुम्हाला भेटणार, याचीच वाट तुम्ही पाहत असता. हे आता शेतकऱ्याच्या लक्षात आलेलं आहे. कर्नाटक आणि गुजरातमध्ये हमीभाव केंद्र हे पंधरा वीस दिवसापासून सुरू आहे, पण महाराष्ट्रात अद्यापही हमीभाव केंद्र सुरू नाही. हमीभाव केंद्र सुरू कधी होतील असा आमचा संतप्त सवाल या सरकारला आहे. आम्ही डफळे वाजवून यांना जागृत केलं आणि निवेदन दिलं की हमीभाव जर कधी आठ हजार आहे तर बाजार समितीमध्ये सहा हजाराच्या आतमध्ये तूर कशी काय घेण्यात येते? हा जर कधी प्रकार तुम्ही थांबवला नाही तर येत्या काळात तुमच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा तुम्हाला थेट स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देतो. धन्यवाद.